अमरावतीच्या राजकारणात पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपाची धग. यावेळी भाजप नेते किरण पातूरकर यांनी काँग्रेस नेत्या व माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. पातूरकर यांचा आरोप असा की मुख्यमंत्र्यांवर वक्तव्य करून केवळ प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न यशोमती ठाकूर करत आहेत आणि हाच त्यांचा तथाकथित राजकीय अजेंडा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच आरोपांच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींच्या नजरेत येण्याचा एक केविलवाणी धडपड सुरू असल्याचा थेट आरोप पातूरकर यांनी केला. यासोबतच त्यांनी काँग्रेस पक्ष व यशोमती ठाकूर यांना बावसाळलेलं म्हणत जोरदार टीका केली. बिहारच्या निवडणूक निकालांपासून ते अमरावती महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीपर्यंत नागरिकांचा समर्थनाचा कल भाजपकडे स्पष्ट दिसत असल्याचे काँग्रेस बचावाच्या भूमिकेत गेली आहे, असा आरोप त्यांनी केला.
यशोमती ठाकूर आणि काँग्रेस पक्ष बावसाळला आहे. बिहारमध्ये ज्या पद्धतीचे रिझल्ट आले आणि देशामध्ये ज्या पद्धतीचे रिझल्ट आहे आणि महाराष्ट्रामध्येही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये भारतीय जनता पार्टीला ज्या पद्धतीचा प्रतिसाद जनता देते आहे, त्याच्यामुळे काँग्रेसचं नेतृत्व बावचाळलं आहे. आणि ज्या पद्धतीने राहुल गांधी अतिशय चुकीचे आरोप करत सुटले आहे देशात, त्याच पद्धतीचे चुकीचे आरोप यशोमतीताई CM साहेबावर करतात आहे. ॲक्च्युली त्यांना CM साहेबावर आरोप करण्याचा उद्देश स्वतःचं नेतृत्व आपल्या पक्षश्रेष्ठींच्या डोळ्यात यावं यासाठी आहे, नाही तर क्रूर मुख्यमंत्री म्हणणं म्हणजे कोणत्या अर्थाने त्या म्हणतात आहे, त्यांना स्वतःला सुद्धा त्या शब्दाची जाणीव आहे का याच्याविषयी मला आश्चर्य वाटतं आहे. आणि अनेक ठिकाणी लोकांनी माघार घेतली आहे. तशाच पद्धतीने आल्हाद कलोती अतिशय छोटंसं चिखलदरा आहे, 3500च्या जवळपास वोटर्स आहेत एक संपूर्ण, त्यामुळे प्रभागातले वोटर कमी आहे, तर त्या ठिकाणी स्वाभाविकरित्या लोकांनी माघार घेतली. त्यासाठी इतकं आदळआपट यशोमती ताईंनी करण्याची गरज नाही. स्वतःच्या नेतृत्वात त्यांना म्हणून निवडून या, स्वतःचं नेतृत्व सिद्ध करा आणि वर जा, आमचे शुभेच्छा आहे त्यांना. पण अशा पद्धतीचे चुकीचे आरोप आमच्या नेत्यावर, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर करून स्वतःला फुगवण्याचा प्रयत्न करू नका, ते फार काही साध्य होणार नाही त्याच्यातून.
मुख्यमंत्र्यांचा डोळा आहे असा सुद्धा आरोप त्यावेळी त्यांनी केलेला आहे.
ते काय चिखलदऱ्याच्या जमिनीवर मुख्यमंत्र्याचा डोळा आहे का? काहीतरी अरे एवढं मोठं काम संपूर्ण महाराष्ट्रात विकासाचं त्यांनी हातात घेतलं आहे आणि त्या सगळ्या कामाकडे बघताना इतक्या क्षुल्लक गोष्टीकडे मुख्यमंत्री लक्ष देतील म्हणजे काय? यशोमती त्यांनी आरोप करताना सुद्धा जरा गांभीर्यपूर्वक आणि व्यवस्थित आरोप करायला पाहिजे. असे चुकीचे चिल्लर आरोप त्या करतात आहे. जमिनीवर लक्ष एखाद्या छोट्या कार्यकर्त्याचं असेल तर म्हटलं असतं, मान्य केलं असतं. काहीतरी चुकीचे आरोप करतात, विश्वास तरी बसेल का लोकांचा? यशोमती ताई आपली विश्वासार्हता गमावून राहिली आहे याच्यात.
मुख्यमंत्र्यासारख्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत लोकप्रिय आहे. त्यांच्यासारख्या व्यक्तीवर सवंग आरोप करून प्रसिद्धीच्या झोत्यात राहण्याचा यशोमतीताईचा हा प्रयत्न आहे आणि या आरोपाच्या मार्फत त्यांच्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठीच्या नजरेत येण्याची ही केविलवाणी धडपड आहे, हे स्पष्टपणे या आरोपावरून दिसते.